नमस्कार, Ruchira Taste Unlimitedमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत संक्रांतीची स्पेशल अशी gulpoli. gulpoli ही फक्त संक्रांतीला नाही तर थंडीत कधीही आपण खाऊ शकतो. यासाठी आपल्याला लागणारे कणिक, मैदा, बेसन, मोहनासाठी तेल आणि मीठ. याचं प्रमाण आपण पुढे बघणारच आहोत. शिवाय मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. दोन वाट्या कणिक घेतली आहे, गव्हाचं पीठ. त्यानंतर यामध्ये एक वाटी मैदा घातला आहे आपण. आता हे सगळं प्रमाण आहेत ना, ते मी मगाशी जी वाटी दाखवली आपली नेहमीची साधी वाटी, त्यांनी मोजून घेतली आहेत. अर्धी वाटी बेसन घातलं आहे आपण ह्याच्यामध्ये, चिमूटभर मीठ घातलं आहे आणि आता आपण पाव वाटी तेलाचं मोहन करून घालणार आहोत. यासाठी तेल आपल्याला कडकडीत तापवायचं आहे. तेल तापलं की नाही हे बघण्यासाठी तुम्ही वर हात धरून बघू शकता. गरम वाफा यायला लागल्या की गॅस बंद करू शकता आणि हे कडकडीत तेलाचं मोहन आपण या कणकेमध्ये घालणार आहोत. आता मोहन घातल्यानंतर लगेच पिठात हात घालू नका, चमच्यानी हे सगळं ढवळून घ्या. तेल खूप गरम असेल, चमच्यानी व्यवस्थित ढवळून घेतल्यामुळे काय होईल की ते तेल कणकेच्या सगळ्या भागांना लागेल व्यवस्थित. यानंतर पाणी आपल्याला घालायचं आहे आणि ही कणिक भिजवून घ्यायची. थोडं थोडं करत पाणी घाला म्हणजे कणिक सैल होणार नाही, कारण आपल्याला ही कणिक आहे ही घट्ट भिजवून घ्यायची. पुरणपोळीला आपण सैल कणिक भिजवतो, पण इथे gulpoli ला आपल्याला थोडी घट्ट कणिक भिजवून घ्यायची. हे बघा, आता भिजलेली आहे कणिक आपली. थोडंसं वरनं तेलाचं ग्रीसिंग करून घेऊया आपण त्याला. आणि यानंतर कन्सिस्टन्सी बघा आता. यानंतर आता आपण एक अर्धा तास हे झाकून ठेवणार आहोत. आता आपण सारणाची तयारी बघूया. यासाठी एक वाटी तीळ घेतलेत, अर्धी वाटी बेसन घेतलंय, त्यानंतर एक वाटी सुकं खोबऱ्याचा किस घेतलाय, एक वाटी शेंगदाणे घेतलेत, पण यातले अर्धी वाटीच लागतील आपल्याला. आणि गूळ घेतलाय, साधारण तीन वाट्या आहे तो, एक थोडंसं चमचाभर तेल आणि वेलची पूड घेतलेली आहे आपण. हे सगळं प्रमाण मी या स्टीलच्या वाटीने मोजून घेतलं आहे. लक्षात ठेवा, जे तुम्ही मापासाठी भांडं घ्याल त्याच भांड्यानी कणिक आणि हे साहित्य सगळं मोजून घ्यायचं आहे. आता गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यात एक वाटी शेंगदाणे आपण घेतलेत ते घातलेत आणि आता आपण हे शेंगदाणे चांगले भाजून घेणार आहोत. पॅनच्या ऐवजी तुम्ही जाड बुडाची कढई पण घेऊ शकता. मीडियम फ्लेमवरती हे शेंगदाणे चांगले आपल्याला भाजून घ्यायचे सालं सुटेपर्यंत. असा शेंगदाणे भाजल्याचा एक छान खमंग वास येतो आणि सालं सेपरेट व्हायला लागतात. त्याचं की आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाले आहेत. आता हे आपण एका ताटलीमध्ये काढून घेणार आहोत आणि पूर्णपणे थंड झाल्यावर मग त्याचं कूट करून घेणार आहोत आपण.
शेंगदाणे भाजून झाले की त्याच पॅनमध्ये आता आपण सुकं खोबरं, सुका खोबऱ्याचा किस भाजून घेणार आहोत. गॅस चालूच ठेवायचा, म्हणजे तो पॅन चालूच ठेवायचा आहे आपल्याला. आणि खोबरं गोल्डन ब्राऊन रंगाचं होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन झालं की आपण दुसऱ्या एका ताटलीत ते काढून घेणार आहोत. आता खोबऱ्यानंतर आपण इथे एक वाटी गावरान म्हणजे अनपॉलिश तीळ घेणार आहोत. ते तीळही आपण चांगले भाजून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायचे, खूप हाय नाही आणि खूप लो नाही. आणि तीळसुद्धा असे तडतडायला लागले की समजायचं आपले तीळ छान भाजून झालेत. आणि ज्या ताटलीत आपण खोबरं ठेवलं आहे त्याच ताटलीत आपण तीळही काढून घेणार आहोत. आता पॅनमध्ये आपण एक चमचाभर तेल घालणार आहोत, तूपही घालू शकता तुम्ही. आणि त्यावर आपण बेसन खमंग भाजून घेणार आहोत. अर्धी वाटी बेसन आहे हे घेतलेलं. बेसनाने काय होतं, सारणाला चांगलं बाइंडिंग येतं म्हणून आपण बेसन घालतो. हे बघा, बेसनसुद्धा चांगलं खरपूस भाजलं गेलं की एक सुगंध त्याचा खूप छान येतो. आणि आता ब्राउनिश झाल्यावरती बेसनही आपण तीळ खोबऱ्याबरोबर काढून घेणार आहोत. आता हे आपलं मिश्रण गार होतं आहे तोपर्यंत आपले शेंगदाणे इकडे गार झालेले आहेत, तर आपण आधी त्याचं कूट करून घेऊया. आता हे जे कूट आहे हे अर्धी वाटी मापाच्या वाटीने मी मोजून घेते. उरलेलं तुम्ही भाजी वगैरे दुसऱ्या कशासाठी वापरू शकता किंवा तुमच्या घरात ऑलरेडी कूट असेल ना तर तुम्ही तेच इथे घेतलं तरी चालेल, म्हणजे परत शेंगदाणे भाजून घ्यायची गरज नाही. आता हे अर्धी वाटी कूट मी बाउलमध्ये काढून घेते. शेंगदाणे भाजून झाले की मग आपण तीळ, खोबरं आणि बेसन याचं जे मिश्रण आहे ते मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आणि ह्या मिक्सरला फिरवतानाच त्यामध्ये आपण हे दाण्याचं कूटही घालणार आहोत, म्हणजे सगळं छान मिळून येईल. तीळ, खोबरं, बेसन सगळं बारीक असल्यामुळे ते सेपरेट वाटलं आहे आपण आणि दाणे सेपरेट वाटून घेतले. हे बघा, आता हे कूट तयार झालं आहे पावडर. आता हे वाटीने आपण त्याच वाटीने मोजून घेणार आहोत. सगळं कसं प्रमाणात मोजून घेतलं ना की मग पोळी खूप छान होते. आता हे आपलं तीन वाट्या कूट तयार झालेलं आहे मिश्रणाचं. आता जेवढं आपलं मिश्रण झालं आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. हा गूळ चिकीचा बिलकुल नाही आहे, लक्षात ठेवा. साधा गूळ घेतला आहे आपण, पण पिवळा गूळ घेतला आहे. तोही आपण सेम त्याच वाटीने मोजून घेणार आहोत. हा मी बारीक चिरून घेतला आहे, तुम्ही किसूनही घेऊ शकता. आणि तीन वाट्या मिश्रणाला तीन वाट्या गूळ घातला आहे आपण. आता बारीक गॅसवरती आपल्याला हा गूळ पातळ करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, नुसता पातळ करायचा आहे आपल्याला, तो उकळवायचा नाही आहे, नाही तर पोळी कडकडीत होईल. जस्ट मेल्ट करायचा आहे आपल्याला तो बारीक गॅसवरती, लो फ्लेमवरती.
साधारण अर्धा गूळ पातळ झाला ना की गॅस बंद करून टाकणार आहोत आपण. त्या तेवढ्या उष्णतेवरती बाकीचा गूळ पातळ होतो. हा बघा, आता आपला गूळ छान पातळ झालेला आहे. त्या आता गुळामध्ये आपण हे मिश्रण घालून घेणार आहोत. गूळ पातळ करण्याचा मुख्य उद्देश असा की गुळाचे खडे राहायला नकोत, नाहीतर पोळी फाटू शकते. आता यामध्ये आपण एक चमचा वेलची पूड घालणार आहोत आणि मग हे सगळं मिश्रण एकत्र चांगलं ढवळून घेणार आहोत. लक्षात ठेवा, गॅस आपला आत्ता बंदच आहे बरं का. हे बघा, नुसतं ढवळून घेतोय आपण आणि आता हे पूर्णपणे गार होऊन द्यायचं आहे आपल्याला. छान असं एकजीव मिश्रण तयार झालं आहे आता आपलं, बिलकुल खडे नाही राहिलेले आहेत याच्यामध्ये. आता हे मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. जस्ट फिरवून घ्यायचं आहे, खूप वेळ काही असं फिरवायचं नाही आहे. अगदी पावडर करायची नाही आहे आपल्याला, जराशी भरड राहिली पाहिजे. आणि हे सारण जवळपास महिनाभर टिकतं, त्यामुळे तुम्ही नंतरही परत पोळ्या करू शकता. आता हे बघा, हे असं भरड राहिलेलं आहे तरीसुद्धा आपण त्याचा असा लाडू वळू शकतो, अशी त्याची कन्सिस्टन्सी आलेली आहे, तेवढा चिकटपणा त्याच्यात आहे. चला, आता फायनली आपली कणिक रेडी आहे, सारण रेडी आहे. तर पोळी कशी लाटायची ते आपण बघून घेऊया. पारंपरिक पद्धतीने जी आपण gulpoli करतो ना, त्याच्यासाठी दोन पाऱ्या करतो आपण. आता हा बघा, एक लिंबा एवढा गोळा घेतला आहे मी आणि त्याची एक लाटी करून घेतली आहे. सेम तेवढ्याच आकाराची दुसरी लाटी पण आपल्याला करून घ्यायची. या दोन्ही लाट्यांचे आता आपल्याला पुरीसारख्या दोन पाऱ्या लाटून घ्यायचे. इथे आता वरनं लावायला मी कणिकच घेतले, म्हणजे गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तांदूळाचं पीठही वरनं लावायला घेऊ शकता. हे बघा, आता साधारण एका मोठ्या पुरीच्या आकाराची ही पारी करून घेतलेली आहे मी. दुसरी पारी पण आपण करून घेऊया. पुरणपोळीसारखी तुम्ही सिंगल पारी करून आत सारण भरूनही पोळी करू शकता, पण त्यासाठी तुमचा हात चांगला बसलेला असायला हवा. या बघा, आता दोन समान आकाराच्या आपण ह्या पाऱ्या करून घेतल्या आहेत आणि यामध्ये आपण हे सारण भरणार आहोत. आता सारण किती घ्यायचं, तर आपण कणकेचे गोळे जेवढे घेतलेत त्याच्यापेक्षा थोडं जास्त सारण घ्यायचं आणि ते असं पारीच्या अगदी कडेपर्यंत पसरवून घ्यायचं, जितकं आपल्याला पसरवता येईल तेवढं, म्हणजे कडा राहत नाहीत पोळीला. आता ह्या एका पारीवर आपण ही दुसरी पारी ठेवून घेणार आहोत आणि कडेने दाबून व्यवस्थित कडा बंद करून घेणार आहोत. हे बघा, सगळीकडनं नीट प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला आणि या कडा बंद करायच्या आहेत, नाहीतर तव्यावरती सारण बाहेर येऊ शकतं आणि मग चिकटून पोळी फाटू शकते तुमची. कडा बंद केल्यावर लगेच पोळी लाटायला नाही घ्यायची, हाताने असं दाबून सगळीकडे ते सारण नीट पसरवून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं कडा राहतात पोळीला मग. त्यामुळे हे बघा, असं सगळीकडनं प्रेस करून सारण जितकं कडेपर्यंत आपल्याला पसरवून घेता येईल तेवढं आपण करून घ्यायचं आहे.
हे बघा, आता सगळीकडनं आपली पोळी बंद झाली आहे, सारण पण कडेपर्यंत गेलेलं आहे. आता आपण ही पोळी लाटण्याने लाटून घेणार आहोत. यासाठी थोडंसं परत पीठ लावून घ्यायचं आहे. ही पोळी आपल्याला पातळ लाटून घ्यायची, जाड नाही ठेवायची. आणि लाटताना त्याच्यावरती खूप जोर देऊन नाही लाटायचं आहे, हलक्या हाताने आपल्याला ती लाटायची आहे. gulpoli पातळच छान लागते, पातळ केली की ती छान खुसखुशीत होते. कडांवरनं आपण लाटणं व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे कडा जास्त जाड राहणार नाही. इथे मी खूप मोठी पोळी नाही केली आणि खूप लहान पोळीही नाही केली. आता याचा थिकनेस बघू शकता किती पातळ झाली आपली पोळी ते. त्यातूनही जर आता काही थोड्याशा अगदी कडा राहिल्या असल्या तर तुम्ही कातण्याने कापून घेऊ शकता. या कडा कापल्यानंतर ती कणिक आपण परत पुढच्या पोळीसाठी यूज करणार आहोत. सिंगल पारीने पोळी केली ना की कडा बिलकुल राहत नाहीत, पण डबल पारीने करण्याची ही आपली पारंपरिक पद्धत आहे. आणि बऱ्याच जणींची तक्रार असते की त्यांच्या पोळ्या फुटतात, त्यांनी तर स्पेशली डबल पारीनेच सुरुवातीला ट्राय करावं. हे बघा, आता ही आपली पोळी झाली आहे. आता यातली जी कणकेची बाजू आहे ती आपण आधी तव्यावरती टाकणार आहोत. लक्षात ठेवा, संपूर्णपणे बारीक गॅसवरतीच आपल्याला पोळी भाजून घ्यायची आहे. एक बाजू थोडीशी भाजून झाली की असं अलगद आपल्याला उलटण्याने सोडवून पलटून घ्यायची आहे ती बाजू. आता ही दुसरी बाजूही भाजून घ्यायची आहे व्यवस्थित आपल्याला. आणि अलगद उलटण्याने सगळ्या बाजूनी आपण थोडा थोडा दाब देणार आहोत, विशेष करून कडा दाबून घ्यायचे. आणि ही पोळी बारीक गॅसवरतीच आपण भाजणार आहोत. आता परत थोडीशी आपण उलटून घेतली आहे पोळी. हे बघा, आता हळूहळू पोळीवरती डाग पडायला लागलेले आहेत. असे आता सगळ्या बाजूनी त्याला छान डाग दिसायला लागले की समजायचं आपली पोळी व्यवस्थित भाजून झालेली आहे. आणि मग आता आपण ती पोळी काढून घेणार. हे बघा, तव्यावर बिलकुल काही गुळाचा पाक आलेला नाही, चिकट झालेलं नाही आहे आणि आपली पोळी छान तयार झालेली आहे. आता दोन्ही बाजूनी तुम्ही बघू शकता कुठूनही गूळ बाहेर आलेला नाही आहे. आता ही पोळी बघा, मी तुम्हाला मध्ये तोडून दाखवते. सारण बघा कसं छान सगळीकडे पसरलं आहे आणि सुवास तर इतका सुंदर येतोय. आता मी तुम्हाला झटपट एक ना सिंगल पारीची पोळी कशी करायची तेही दाखवते. याच्यामध्ये फक्त सारण भरेपर्यंतची प्रोसिजर वेगळी आहे, बाकी पुढे सगळी सेम आहे प्रोसिजर. हे बघा, इथे आपण सिंगल पारी लाटून घेतोय. डबलपेक्षा इथे सिंगल पारी थोडीशी जाड ठेवली आहे आपण. आणि आता त्यामध्ये सारण भर भरून घेणार आहोत. जितका गोळा घेतला होता कणकेचा त्याच्यापेक्षा थोडं जास्त सारण भरायचं आहे आपल्याला.
आणि सारण भरून झालं की ते थोडंसं असं जरा आत दाबून घेतोय आपण, म्हणजे ते व्यवस्थित बसेल आतमध्ये. आणि नंतर मोदक जसा आपण मोदकाला कसं वळून घेतो तसं वरती वळून बंद करून टाकायचे पारी, जास्तीची कणिक काढून टाकायची इथे. आणि ही आता सिंगल पारीची जी आपण करतोय पोळी, सेम डबल पारीला जसं केलं होतं तसंच आपण थोडंसं पीठ घेऊन आधी दाबून घेणार आहोत सगळीकडनं, म्हणजे सारण व्यवस्थित पसरतं एंडपर्यंत. इथे मात्र कातण्याने कापायची बिलकुलच गरज पडत नाही, पूर्ण व्यवस्थित सारण शेवटपर्यंत पसरतं. फक्त काय आहे की ही पोळी करणं थोडं स्किल आहे, तर सुरुवातीला करताना तुम्ही डबल पारीने करा आणि एकदा तुमचा हात बसला की तुम्ही सिंगल पारीने पण करू शकता पोळी. बाकी प्रोसिजर सेम आहे. हे बघा, पोळी लाटून घेतली आपण हलक्या हाताने, कडा तर बिलकुलच राहत नाही ह्याच्यामध्ये, कातण्याची गरजच नाही. आणि सेम कणकेची बाजू आधी खाली घातली आपण, <clears throat> एक बाजू थोडीशी भाजून दुसरी मग उलटून घेतली, ती झाल्यावर परत पहिली बाजू भाजून घेतली. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित डाग पडले सगळीकडनं की आपली पोळी रेडी आहे. बघा,
gulpoli ही फ्रीजशिवायसुद्धा आठ ते दहा दिवस चांगली राहू शकते आणि ही खाताना मात्र भरपूर तुपाबरोबर खा, कारण ती उष्ण असते. आणि हो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.